हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला केस गळती तसेच केस तुटतात, खूप जास्त केस डॅमेज झालेत किंवा केसांची पूर्णपणे वाढ थांबले यावर मी घरगुती उपाय छान सांगणार आहे, जे की तुमच्या केसांची कोणतीही समस्या असू द्या, मग ते केसातील कोंडा असू द्या किंवा केस डॅमेज झालेला असू द्या किंवा केस खूप जास्त गळतायत ह्यावर तर असू द्या, कोणतीही असेल तरीही चालेल. ही रेमेडी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. जे की आपले घरगुती उपाय, जे की आपले घरातीलच वस्तू, जे की आपल्याला काहीच विकत आणावं लागत नाही, जे की आपल्या किचन मध्येच आहेत, त्या वस्तूतूनच आपण छान अशी एक रेमेडी बनवणार आहोत. तर ही रेमेडी तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर इथं बघा मी घेतलेलं आहे ते म्हणजे पहिल्यांदा चहापत्ती, जी की आपण चहा बनवतो दररोज त्यात लागणारी चहा पावडर ती आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर दुसरं आहे ते म्हणजे तांदूळ. तांदूळ तर प्रत्येकाच्या घरात दररोज शिजतात, तेच आपल्याला दोन चम्मच फक्त तांदूळ लागणार आहेत. आणि त्यानंतर लागणार आहे ते म्हणजे मेथीदाणे. मेथीदाणे तर आपल्या केसांसाठी अप्रतिम असं आहे की मेथीदाणे खूप छान आहेत आपल्या केसांसाठी. मेथीदाणे तर तुम्ही स्पेशली नक्कीच लावत जावा केसांना, की केसांचा काहीही प्रॉब्लेम असू द्या, मेथीदाणे नक्की ट्राय करा आणि नंतर तुम्ही मला रिझल्ट सांगा. तर इथं बघा आपल्याला मे दोन चम्मच घ्यायचे आहेत ते म्हणजे चहापत्ती. मी पातेल्यात एक पातेलं घ्यायचं आपल्याला. यात मी दोन चम्मच चहापत्ती टाकली, दोन चम्मच आता मी तांदूळ टाकून घेणार आहे. तर ह्यापासून बनणारं जे काही केसांसाठी टोनर म्हणलं तरी चालेल किंवा तुम्ही सिरम म्हणलं तरी चालेल, तर खूप छान असं बनणार आहे. आणि मेथीदाणे तुम्ही एकच चम्मच टाका, मी फुल एक चम्मच मेथीदाणा टाकलेला आहे. तर खूप छान असं तयार झालेलं आहे. तर इथं बघू शकता आपल्याला ह्या तिन्ही गोष्टी खूप छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. त्याच्या अगोदर काही गोष्टी करायच्या आहेत ते मी पहिल्यांदा सांगून घेते. तर इथं मी तुम्हाला सांगते, एक ग्लास पाणी टाकलंय आणि त्यानंतर अजून अर्धा ग्लास पाणी टाकायचंय. पहिल्यांदा एक ग्लास टाकला आणि त्यानंतर अर्धा ग्लास टाकायचंय. आणि हे आपल्याला आज म्हणजे ज्या दिवशी आपल्याला हेअर वॉश करायचंय त्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी हे आपल्याला करून ठेवायचंय. संध्याकाळी हे मी असं झाकून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी सं सकाळचं म्हणजे उघडायचं हे आणि कसं झालंय तुम्हाला पुढं दिसलच, अप्रतिम असं हा बनलेला आहे. तर चहापत्ती पूर्णपणे कलर सोडलाय चहापत्तीने, एकदम कलर छान आलाय. बघा तुम्हाला माहित असेलच, केसांना मेहंदी लावताना ही चहापत्ती टाकली जाते. तर इथं केस जाड होतात चहापत्तीनं, केसांना काही शान शाईन नसेल किंवा रुकी सुकी केस झाले असतील तर केसांना शाईन येते चहापत्तीनं. तर चहापत्ती तुम्ही नक्की वापरा, चहापत्तीचे खूप जास्त बेनिफिट आहेत. तर हे आपल्याला असंच नाही गाळून घ्यायचं, तर हे एवढं छान बनलंय. तांदूळ भिजलाय रात्रभर, प्लस मेथीदाणे भिजलेत, प्लस चहापत्तीने तर खूप छान असा कलर सोडलाय पाण्याला. तर आता हे आपल्याला घ्यायचं आहे शिजवून, कारण जेणेकरून जे काही आपल्या मेथीतील किंवा तांदळातील आणि चहापत्तीतले जे काही आहे ते पूर्णपणे त्या पाण्यात उतरलं पाहिजे, जे आपल्या केसांना खूप छान बेनिफिट देणार आहे. तर इथं बघू शकता मी छान असं ते कमी गॅसवर उकळवून घेत आहे. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. जर तुमचे केस वाढतच नाहीत खूप, म्हणजे केमिकल प्रोडक्ट आपण वापरतो कधी कधी आणि त्याने काय होतं की केस परत खूप जास्त डॅमेज होतात, असं काही झालं असेल तरीही नक्की ट्राय करा. किंवा तुमच्या केसांना शाईन पाहिजे असेल, खूपच डॅमेज झालेत किंवा म्हणजे स्काल्प केसातील खूपच अशी ड्राय झाले तर हे नक्की तुम्ही ट्राय करा. तर इथं बघा मी छान उकळवून घेतले आणि नंतर मी गॅस बंद केलाय आणि हे थंड व्हायला ठेवले, जेणेकरून आपल्याला कोणतीही गोष्ट म्हणजे की पाणी असू द्या केसावर गरम घ्यायचं नाही, एकदम कोमट कोमट केसांना कोणतीही गोष्ट असू द्या, तर हे तर अजिबात नाही. त्यामुळे मी हे थंड करायला ठेवले. थंड झाल्यानंतर पुढं काय करायचंय आणि कसं वापरायचंय मी ते पुढं तुम्हाला सांगणारच आहे. तर खूप छान असं तयार झालंय, एकदम आपल्या केसांसाठी खूप उपयुक्त अशी रेमेडी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. फक्त व्हिडिओ बघून नक्कीच तुम्ही सोडून देऊ नका प्लीज, कारण हे एक मी उगाच काहीतरी सांगत नाही. तुम्ही एकदा ट्राय करा आणि तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा की हे कसं वाटलं तुम्हाला किंवा काय फरक जाणवतोय का नाही, की काहीच नाही तुम्हाला फरक जाणवला, ते नक्की मला सांगा कमेंट करून. व्हिडिओ बघितल्यावर नका कमेंट करू, पण नंतर नक्की कमेंट करून सांगा. तर ते मी गाळून घेतले आणि एक स्प्रे बॉटल असली तरी चालेल किंवा तुम्ही कॉटननी लावलं तरीही चालेल, स्प्रे बॉटल नसेल तर करायचं नाही असा विषय नाही, तर तुम्ही कॉटननी लावू शकता, कशाने किंवा हाताने आपण तेल लावतो तसं लावलं तरी चालेल. तर मी ते एका स्प्रे बॉटलमध्ये ते भरून घेतलंय आणि उरले अजून उरले तर ते बी एका वाटीत मी गाळून घेतले. तर या मी जास्त बनवले, तर आता हे मी ह्याचे दोन्ही दोन्ही प्रकार सांगणार आहे वापरण्याचे. तर एकामध्ये मी शॅम्पू टाकलाय, जे की मी वाटीतला आहे ते मिक्स करून घ्यायचा शॅम्पू आणि हेअर वॉश करताना तो शॅम्पू आपल्याला केस धुताना वापरायचा आहे. आणि जे बाटलीतलं टोनर आहे ते आपल्याला केस धुण्या अगोदर दोन तास पूर्ण केसांना स्प्रे करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग केस धुवायचे. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.